सर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कल्पना रॉक्स चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचा कारण असा आहे की आज एक खास दिवस आहे. खास दिवस म्हणजे कोणातरी बड्डे आहे. तर इथे बघा, हे दोघं तर एकदम नटून बसलेत, मी पण एकदम अशा पूर्ण कपडे घातलेले बघा. मम्मीला आपण विचारू, मम्मी काय आज?
आज खूप स्पेशल दिवस आहे आणि ते तुम्हाला ब्लॉग मध्ये समजेल.
तर इथं तर नेहमीच असतं, ते ब्लॉगमध्ये समजेल, तर मीच सांगतो तुम्हाला आज काय आहे. तर आज आहे पप्पा आणि मंथनचा हॅपीवाला बड्डे. तर काय कोइन्सिडन्स आहे, मंथन पण त्याच दिवशी जन्माला आला ज्या दिवशी पप्पा जन्मलेले. म्हणजे मंथन नंतरला आला, पप्पा आधी आले, ती गोष्ट वेगळी आहे. पण तो दिवस एकच दिवस देवानी कसं केलं काय माहित. तर जाऊ दे आता. तर आता पाहुणे येतील थोड्या वेळात. आई पण बसली आहे इथे तयार होऊन. आई, तुम्हाला काय बोलायचंय?
मला काय बोलायचंय, मला एकदम आनंद आहे बाबा. पोरांचा, नातवाचा, लेकाचा वाढदिवस एकाच दिवशी होतोय, एकदम चांगलं वाटतंय, शांत वाटतंय.
तर ह्याच हे बघा, एकदम थाटा माकडं एकदम बर्थडे सेलिब्रेट करतात. पप्पा पण हे बघा एकदम फुल हिरो सारखे बनून बसलेत. काय वाटतं पप्पा, कसा होईल तुमचा बर्थडे?
काय नाही, आम्ही कधी बड्डे केला नव्हता आणि आज एवढा मोठा बड्डे करताय आणि ते पण पोरांच्या नाही, पोरांनी सजावट केली मस्त वेगळ्याने सरप्राईज दिला आम्हाला. बोलो चला करूया बड्डे.
चला एकदा गॉगल घालून दाखवा, चला घालून तर दाखवा.
हे हा बारीक आहे रे, हे मंथनचा आहे घे मंथन, माझ्यातर्फे तुला.
अरे घालून दाखवा पप्पा. काय हे असे आमचे पप्पा, एकदा घालून दाखवायला बोललं तर दहा का नाटके शोधतात.
नाही नाही मोबाईल बाय.
नाही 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 नाही. तर जाऊ दे आता, नंतरला पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही पूर्ण. नाच गाणं, मंथनचे मित्र, आपले पाहुणे सगळे येणार आहे.
हे मंथन इकडे
मंथन
इकडे दे, इकडे ये ना.
नाटके नाही करायच्या, गप्प इकडे यायचं.
हा इकडे. आज माझा आणि माझा पोरगा, लहान मुलगा,
मुल परत बोला, आज माझ्या माझा आणि माझ्या.
अजून जोरात बोला, कॅमेरा तुटेल.
आज माझा आणि माझा लहान मुलगा मंथन शिंदे आणि
तर पप्पा अडकलेत, मी पूर्ण सांगतो. आज मंथन आणि पप्पांचा बर्थडे, ते सांगायचे ते प्रयत्न करतायत, पण त्यांना जरा बोलायला जमत नाही, कारण की ते स्क्रॅम्बल होतो डोक्यामध्ये. तर चला पुढचा व्हिडिओ बघा.
तर मित्रांनो, आता पाहुण्याला सुरुवात झाली. तर ह्या दोन मैत्रिणी आहेत मंथनच्या. ही रवीना ताई आहे, त्या पाठी आहे ती ममता ताई आहे आणि हे जिजू आहेत मंथनचे, म्हणजे रवीना ताईचा हसबँड. आणि त्यानंतर येतो आपला सिद्धू दादा.
तर हे सगळे आम्ही जिथे राहायचो आधी खाचऱ्यामध्ये तिकडचे पाहुणे आहेत. तर सिद्धू तर बोलतो नको काढू नको, अरे काय नाही काय नाही. तर इथे एकदम मिठी मिठी मारले. मंथनने वाटतं धमकी दिलेली की माझ्या बड्डेला या. तर आता रवीना ताई मम्मीशी खूप दिवसानंतर बोलते, कारण मम्मी जास्त आता जात नाही त्या साईडला कामामुळे. तर बघा कसे बोलतायत. आणि आता ह्या मैत्रिणी आहेत परत मंथनच्या आल्या आहेत तीन मैत्रिणी. त्यानंतर जे मित्र आले आहेत केक घेऊन, तर बघा असे मित्र पाहिजेत जे केक बीक घेऊन येईल. तर ह्यांनी पण खूप मदत केली. तर आता इथे लोक फोटो काढतायत सगळे एक एक करून. तर इथे रवीना ताई आणि त्यांच्या हजबंडनी फोटो काढला मम्मी आणि पप्पांबरोबर, कारण खूप दिवसानंतर भेटले आहेत. तर म्हणतात दाखवते बघा कसा फोटो आला आहे. तर परत आता मम्मीबरोबर एक सिंगल फोटो काढायचा आहे. पहिला हे लोक खूप फोटो काढायचे जेव्हा आम्ही त्यांच्या जवळ राहायचो. तर मंथनबरोबर खास पाहुण्याबरोबर ते लोक फोटो काढतायत, त्याचा बड्डे आहे. तर बघा तुम्ही ममता ताई सगळेच फोटो काढतायत. तर इथे बघा पप्पा एकदम कोपऱ्यात उभे, कारण की घरात गडबड चालू आहे. आणि मम्मी इथे आपल्या दोन आयांना बोलते की फोटो काढूया चला. आणि तिथे मंथनच्या मैत्रिणी पोज द्यायला तयारच होत्या. त्या आहे आपली पाटली नाही आणि ह्या आहे मंगू आई आणि आपली आजी आहे. मंगू आणि पाटली नाही मम्मीला छोट्यापणीपासून ओळखतात, कारण की मम्मी त्यांच्या एरियामध्ये राहिली आहे. तर ह्यांचं एकदम घट्ट बॉन्ड आहे. छोट्यापणीपासून मम्मीला सांभाळलं आहे ह्या लोकांनी, कारण की आई जेव्हा जेव्हा कामाला जायची तेव्हा तेव्हा मम्मी ह्यांच्याकडेच असायची आणि ह्यांच्याशी एकदम घट्ट नातं आहे आपलं. हे बघा आई पण ओळखते ह्यांना प पहिल्यापासून, कारण की आई इथेच ह्या एरियामध्येच राहिली. तर इथे पाटलींना आजी आणि पप्पांबरोबर फोटो काढतोय आणि मंथनचे दोन मित्रांबरोबर मंथन फोटो काढतोय. हे आपले निलेश काका आणि त्यांच्याबरोबर छोटा पोरगा. निलेश काकांनी आपल्याला खूप मदत केली आहे. ते आपल्या स्टॉलवरती येत राहायचे, बोलायचे, मदत करायचे, सामान आणून द्यायचे आपल्याला. आणि ह्या आहे मंथनच्या मैत्रिणींचा ग्रुप, त्याच्याबरोबर. तर आता इथे एंट्री झाली मिताली मॅडम, महेश काका आणि वैष्णवी ताईची. ते पावसामुळे ह्यांना मध्येच थांबावं लागलं, अचानक पाऊस आला. पप्पा बोलतात काय एवढा लेट काय आलं, आणि काकांनी मग पहिला बड्डे विश केला. तर आता केक बिक सेटअप करून तर झाले आहेत, सगळे थांबले पण आहेत. पण सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते औक्षण. तर आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात, बड्डेची सुरुवात आपण ह्या औक्षण करून करू. त्यासाठी आपण पहिला मिताली मॅडमला सांगितलं औक्षण करायला.
Two thousand years later.
हे या.
हे मित्र या ना, हे यांना घे ना कल्पना, त्यांना घे.
तर आता बड्डे झाला आहे आणि सगळ्यांचे गिफ्ट पण देऊन झाले आहेत. तर आता आपण सगळ्यांना केक वाटला आहे, सगळे आपल्या आपल्या आरामात खात आहेत केक. मग त्यानंतर आपण जेवायला वाढू. तर इथे पहिलं आपण मंथनच्या मैत्रिणीला बसवून घेतलं, कारण की त्यांना लवकर घरी जायचं होतं. तर इथे काका आपले मदत करतायत जेवण वाढायला आणि त्यांनी जेवण चालू केलं मैत्रिणींनी अर्ध्या. आणि हा बघा, हा सिद्धू आहे, हा काय बोलतो ते ऐका.
घर घरच्यांसाठी गाईज, घरच्यांसाठी आहे. आपण पण थोडा माल घेऊ.
मंथनला कामाला लावलाय त्याच्याच बड्डेच्या दिवशी. हा बघा कसा पाणी वाटतोय.
हे घे, हे घे लागला बाटली मंथननी बनवलाय काय जेवण?
जे लोक खातायत एवढं सुखाने, त्या पाठी कारण हे आहे, इथे मेहनत चालू आहे आणि इथे पण पाणी भरायची मेहनत चालू आहे.
मॅडम चार ताटं वाढवणार.
हा बघा कसा हुकूम सोडतोय.
आणि बाजूला गुरु गुरुची हा बायको मिली.
तर इथे आगमन झालं आपलं काका आणि काकीचं. आणि मी बाहेर बघतोय तर काय खूप आवाज धिंगाणा होतोय, कारण की इथे मंथनचे मित्र त्याच्यावरती ते पार्टी स्प्रे उडवत आहेत, ते भेटतात ते. आणि ते बघू शकता तुम्ही किती मजा करतात हे लोकं. पूर्ण एकदम मंथनला पूर्ण एकदम पार्टी स्प्रेने भरून टाकला आणि सिद्धू पण त्याची मजा घेतोय.
आणि मॅडमनी
अरे देणाऱ्याची भावना महत्वाची असते.
हा येणारच.
हे मेकअप साठी हा तुला ऍडव्हान्स मध्ये मेकअप. आता याचं झालं, आता मेकअपचं साहित्य गोळा कर.
फायनली बड्डे झालाय बघा, सगळं घर खाली झालंय, केक बिक खाऊन झाला, सगळ्यांना सगळे जेवून गेलेत. आणि त्या मंथननी त्या मित्रांनी बाहेर घाण साफ केली, ती साफ करतोय. आणि मम्मी तिकडनं पाहुण्यांना सोडून येते. तर जेवण बिवण सगळं झालंय बाबा, मला पण खूप झोप येते, पण ते एवढा कचरा झाला तो साफ करायचा आहे. आज माझी बारी आहे. तर आता मी झाडू मारून लादी पुसून आरामात झोपून जाणार आहे. आणि हा व्हिडिओ पण एडिट करायचा आहे यार, तर आता उद्याच एडिट करणार घरात बसून. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.